कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या शिवाजी कोण होता या पुस्तकावरून बॉम्बे हायकोर्ट नुकतेच एका कनिष्ठ पोलीस अधिकाऱ्याविरोधात खूपच आक्रमक झाले होते. या पोलीस अधिकाऱ्याने या पुस्तकाचा संदर्भ दिला म्हणून एका प्राध्यापिकेवर कारवाई करा असे पत्र एका खाजगी शिक्षण संस्थेला मागील वर्षी दिले होते. शिवाजी कोण होता या पुस्तकामुळेच कॉम्रेड पानसरे यांची हत्या झाल्याचाही दावा त्यांच्या कुटुंबियांनी नुकताच काही महिन्यांपूर्वी बॉम्बे हायकोर्टात केलेला आहे. या सदर प्रकरणी शिवाजी कोण होता या पुस्तकावरून हायकोर्टाने सरकार आणि पोलिसांची लाजच काढलेली आहे. संबंधित पोलीस अधिकाऱ्याने स्वतः इंग्रजीचं पदवीधर असूनही मराठीतून चुका केलेले पत्र संस्थेला देऊन त्या प्राध्यापिकेवर कारवाई करण्याची मागणी यांनी केली होती. यावर हायकोर्टाने अतिशय आक्षेप घेऊन तुम्हाला कायदा तरी कळतो का? कायद्याची पुस्तके नीट वाचा, नीट अभ्यास करा, अभिव्यक्ती स्वातंत्र्याची तरतूद वाचा आणि मग हे गुन्हा ठरते का याबाबत आम्हाला कळवा, स्पष्टीकरण द्या असे संबंधित पोलीस अधिकाऱ्याला सुनावले होते. त्यानंतर पोलिसांनी हे पत्र मागे घेतले. या प्रकरणी मी सरकारला ईमेल करून या संबंधित पोलीस कारवाई करावी म्हणून मागणी केलेली आहे. हे पाहूया सर्व प्रकरण काय होते. मागील वर्षी सातारा येथील पाचवड येथे रयत शिक्षण संस्थेचे जे कॉलेज आहे तेथे शिवाजी महाराजांवर एक व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या व्याख्यानामध्ये शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला असा आक्षेप घेत काही मनुवादी प्रवृत्तीच्या गुंड टोळक्यांनी तेथे धुडगूस घातला व याला उत्तर म्हणून तेथील प्राध्यापिका मृणालिनी आहेर यांनी समोर येत आपण कृपया शिवाजी कोण होता हे कॉम्रेड पानसरे यांचे पुस्तक वाचावे, त्यामुळे आपल्याला अधिक चांगल्या प्रकारे शिवाजी राजे समजून घेता येतील असे आवाहन केले. परंतु तरीही या गुंड टोळक्याने त्यांच्या विरोधात धुडगूस घातला, त्यांची कंप्लेंट केली व त्यांच्यावरच कारवाईची मागणी केली व नंतर हे प्रकरण पोलिसात गेले. या संबंधित पोलीस अधिकारी गर्जे यांनी कॉलेजच्याला त्या प्राध्यापिकेला माफी मागावी म्हणून सांगितले, परंतु त्यांनी त्यात नकार दिला. त्यामुळे या प्राध्यापिकेविरोधात कारवाई करावी म्हणून या पोलीस अधिकाऱ्याने कॉलेजला पत्र दिले. परंतु हे प्रकरण वर्षभर त्या शिक्षिकेला, त्या प्राध्यापिकेला खूप त्रास झाला, सहन करावा लागला, त्यांची गाडी फोडण्यात आली. त्यामुळे या मॅडम शेवटी हायकोर्टात गेल्या. हायकोर्टाने या पोलिसांना इतके झापले की तुम्हाला असे बेकायदेशीर पत्र देण्याचा अधिकार तुम्हाला नाहीये, तुम्ही राज्यघटनेतली अभिव्यक्ती स्वातंत्र्याची तरतूद वाचावी व अशा पत्र देऊन तुम्ही तुमची मर्यादा ओलांडलेली आहे, असे पत्र देण्याचा अधिकार तुम्हाला नाही, तुम्ही स्वतःहून मागे घ्या नाहीतर आम्ही कारवाई करू असा दट्ट्या असा खरडपट्टी काढल्यानंतर पोलिसांनी ते पत्र संबंधित मागे घेतल्याचं तिथे जाहीर केलं. त्यामुळे मग हायकोर्टाने तसे आदेशात नमूद करत ही केस निकाली काढली आहे. त्यामुळे या असे पोलिसांनी अशी बेकायदेशीर कृती केल्यामुळे यांच्यावर कारवाई करण्याची मी मागणी केलेली आहे. या प्रकरणी आपल्याला काय वाटते कृपया कमेंट करून कळावे. या संबंधित प्राध्यापिकेचा पुण्यामध्ये 10 ऑगस्टलाच ऑगस्ट क्रांती दिनी सत्कार करण्यात येणार आहे. त्यामुळे या आपण आपल्याला काय वाटते आपले याबद्दल कळवावे व अशा पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई व्हावी की नाही याबद्दलही आपले मत कळवावे. धन्यवाद.